नमस्कार विद्यार्थी मित्र हो, पोलीस भरती करणाऱ्या सर्व उमेदवारांना हासेवाड सरांची नवमी अकॅडमी यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. वे मी हासेवाड सर, डायरेक्टर ऑफ नवमी अकॅडमी. आज है ना, आज जी श्रृंखला चालू आहे आपली त्या ठिकाणी की बाबा पहिले खाकी मग नंतर बाकी, या श्रृंखलेमध्ये पोलीस भरतीत पडणारे आतापर्यंतचे सर्व गणित यांचा व्यवस्थित असा अभ्यास आपण करतोय. तर यामध्ये एक प्रकरण आहे अपूर्णांकाचं. अपूर्णांकामध्ये अंश आणि छेद असतो. जसं पंधरा आहे, एकोणतीस आहे, तेरा आहे, पंचवीस आहे, सतरा आहे, तेहतीस आहे, चौदा आहे, सत्तावीस आहे. तर अशा भागावर काही क्वेश्चन विचारले जातात जी विदिन सेकंदमध्ये सुटतात जर आपण व्यवस्थित यांचा अभ्यास केला तर. कशा पद्धतीने आहे हे पाहूया चला. तर पुढीलपैकी लहान व मोठा अपूर्णांक कोणता, असं पोलीस भरती दोन हजार एकवीसला पडलेला क्वेश्चन आहे. तर त्यामध्ये आपल्याला पहिला अपूर्णांक पंधरा छेद एकोणतीस दिला आहे, तेरा छेद पंचवीस दुसरा आहे, सतरा छेद तेहतीस तिसरा आहे, चौदा छेद सत्तावीस तिसरा आहे. तर याच्यामध्ये काय केले बरं का, प्रत्येक अपूर्णांकाच्या अंशाची दुप्पट केली. पंधरा दोन्ही तीस, त्याच्यामधून एक मायनस करून छेदाच्या ठिकाणी लिहिलेले आहे. तेराचं दुप्पट सव्वीस, त्याच्यामधून एक मायनस करून पंचवीस दिलेलं आहे. सतराचं दुप्पट चौतीस, त्यामधून एक मायनस करून तेहतीस दिले. चौदाचं दुप्पट अठ्ठावीस, मायनस एक केले सत्तावीस. अशा पद्धतीने आपल्याला अपूर्णांक दिले. त्याच्यामध्ये श्रृंखला अशी चालू आहे की अंशाची पट करते. मग अंशाची किती पट करू, एक पट, दोन पट, तीन पट. तर इथं अंशाची आपल्या काय केलेली आहे, पट केलेली आहे बरं का. तर प्रत्येक अंशाचं दुप्पट केलं आणि प्रत्येकामधून एक मायनस करून काय केलं, त्याचा छेद तयार केलेला आहे. मग अशा पद्धतीने जे काही अपूर्णांक तयार केले जातील, अंशाची कितीही पट करून जर छेद एक न कमी केला तर याचा नियम सांगतो की बाबा याच्यात लहान आणि मोठा अपूर्णांक शोधताय तर त्या ठिकाणी नियमानुसार जर तुम्ही लहान अपूर्णांक शोधताय तर तुम्हाला काय करायचं की याच्यामध्ये दिसण्यावरून बघायचं की जे सगळ्यात आपल्याला मोठं दिसतंय कोण आहे, पंधरा तेरा सतरामध्ये मोठं कोण आहे, सतरा आहे. तर हा अपूर्णांक आपला है ना लहान असेल, सर्वात लहान अपूर्णांक दिसणारा मोठा दिसतो तो लहान अपूर्णांक समजायचा आहे. म्हणजे सतरा छेद तेहतीस हा लहान अपूर्णांक होईल. त्याच्यानंतर मोठा अपूर्णांक जर बघायचं तर तो विरुद्ध दिशेने, बाबा शोधायचं आहे मोठ्याला पण असलं पाहिजे काय ते सगळं लहान. ही श्रृंखला या नियमाची अंशाची पट करून काय करतं, एक न कमी केलं तर दिसण्यामध्ये मोठा जर आपल्याला विचारायचं आहे तर दिसण्यामध्ये सगळ्यात लहान बघायचं कोण आहे, मग तेरा छेद पंचवीस आहे बरं का. मग अशा पद्धतीच्या ह्या ट्रिक्स आहेत, जर तुम्हाला आवडल्या, चांगल्या वाटल्या, परीक्षेमध्ये याचा जर उपयोग होत असेल है ना, नक्कीच तुम्हाला होईल असं मला वाटतं. त्यासाठी ही श्रृंखला आपण चालू केलेली आहे. तर सर्वांनी व्यवस्थित याचं आकलन करावं की बाबा है ना, अंशाच्या पटीपेक्षा छेद जर एक न कमी केला तर नियम उलट्या पद्धतीने सांगायचे. जे मोठा अपूर्णांक दिसतो त्याला लहान म्हणायचं आणि जो लहान दिसतोय तो मोठा म्हणायचा आहे. तर इथं लहान अपूर्णांक सगळ्यात मोठा सतरा छेद तेहतीस आहे, तो सीला आहे, सी नंबरला आहे. आणि हा जो आहे सगळ्यात मोठा जो लहान दिसतोय तेरा छेद पंचवीस हा बीला आहे. म्हणजे याचा आन्सर जर आपल्याला द्यायचा आहे तर याचा आन्सर बघा है ना, तर या ठिकाणी सुरुवातीला लहान म्हणजे आपल्याला सी द्यावं लागेल आणि नंतर मोठं म्हणजे बी लिहावं लागेल. तर सी आणि बी असणारा